ए हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे किचन क्लिनिंगचा व्हिडिओ आहे. आणि किचन क्लीन केल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला मी माझं किचन दाखवणार आहे, किचनचा व्ह्यू दाखवणार आहे, कशा प्रकारचं किचन आहे. आणि छोटंसंच किचन आहे, पण मी अगदी छान नीट नेटकं ठेवते, त्यामुळे आपल्याला किचनमध्ये अगदी छान वाटतं, प्रसन्न वाटतं. स्वयंपाक बनवताना अजिबात कंटाळा येत नाही, अगदी फ्रेश फ्रेश वाटतं. त्यामुळे किचन नेहमी क्लीन असावं असं मला वाटतं. आणि या ठिकाणी बघू शकता किचनच्या समोरच किंवा किचन ओट्याच्या समोरच मला एक मस्त अशी छानशी विंडो आहे. विंडो ही ग्लासची आहे, त्यामुळे ह्या ग्लास आहेत त्या अगदी क्लीन क्लीन ठेवाव्या लागतात, त्यामुळे खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि तुम्ही बघितलंच असेल, जे बाहेर ग्रिल आहे विंडोच्या, तिथं मी एक पडदा लावलेला होता. तर तो पडदा मी कशासाठी लावलेला होता ते देखील मी तुम्हाला सांगते. तो पडदा लावण्या अगोदर मी इथे एक छानसा मनी प्लांट ठेवलेला होता, पण त्या मनी प्लांटची ग्रो काही एवढी फारशी होत नव्हती, त्यामुळे तो मी आता बाजूला ठेवलेला आहे. आणि त्यानंतर इथं पडदा लावलेला होता, तो पडदा देखील मी आता काढून घेतलेला आहे, कारण तो देखील मला छान असा क्लीन करायचा आहे. बघूया त्यानंतर मी ही विंडो डेकोरेट करणार आहे किंवा मग थोड्या दिवसासाठी पुन्हा तो पडदाच मी लावून ठेवेल, जोपर्यंत डेकोरेशनची तयारी होत नाही तोपर्यंत. तर सध्या तर मी छान अशी याची क्लीनिंग करून घेत आहे. तर तो पडदा मी यासाठी लावलेला आहे की बाहेर पॅसेज आहे, तिथून लोकं ये जा करतात आणि त्या लोकांना आपल्या घरामधला व्ह्यू आहे तो अगदी स्पष्ट दिसतो. तर मला असं वाटतं की आपल्या घरामध्ये प्रायव्हसी असावी, एवढा स्पष्ट येणाऱ्या जाणाऱ्याला आपला घरातला व्ह्यू दिसू नये यासाठी मी तो पडदा लावलेला आहे. तिथं आपण जर स्वयंपाक करत असेल तर लोकं समोरून येतात जातात, तर ते थोडंसं मला ऑकवर्ड वाटतं, त्यामुळे मी तिथं पडदा लावलेला आहे. सध्या तर तो मी पडदा काढलेला आहे. एवढं काही नाही की आपण दोन तीन दिवस काही पडदा न लावता देखील ठेवू शकतो, त्याने देखील बाहेरचा व्ह्यू छान दिसतो, आपल्याला देखील छान वाटतं, फ्रेश वाटतं. बघूया तिथं आपण डेकोरेट करणार आहोत. तर इथं विंडो माझी क्लीन करून झालेली आहे छान अशी. मी वाईप्सने अगोदर क्लीन केली, त्यानंतर सुती कापडाने पुसून घेतली. आता मी ज्या किचनवरती टाईल्स आहेत त्या क्लीन करायला घेतलेल्या आहेत. तर टाईल्स देखील मी त्याच पाण्याने आणि वाईप्सने छान अशा पुसून घेत आहे. सुरुवातीला मी स्क्रबर पॅडने ती टाईल आहे ती थोडीशी स्क्रब करून घेत आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. त्यामुळे टाईल्सवरती जो चिकटपणा आहे तो छान निघला जातो आणि त्यानंतर वाईप्सने किंवा एका सुती कापडाने आपल्याला हे व्यवस्थित असं पुसून घ्यायचं आहे. तर एकदा स्क्रब करून घेतलं मी आणि त्यानंतर वाईप्सने पुसलं. तर दोन वेळा मी ही टाईल छान अशी पुसून घेतले. तर तिथंच बघू शकता तुम्ही वॉटर प्युरिफायर आहे, तर त्याला मी अजून काही कवर घातलेला नाही आणि कवर बघणार आहे मी, पण सध्या तर अजून थोडीशी घाई आहे, कामं आहेत बाकीची, त्यामुळे कवर्स अजून मी पाहिलेला नाही वॉटर प्युरिफायरला. तर दिसायला असंच मला छान वाटतं, कवर घातल्यावर त्याचा लुक किंवा वॉटर प्युरिफायरचा लुक कसा दिसतो माहीत नाही, त्यामुळे मी अजून तसा काही विचार केलेला नाही. तर तो वॉटर प्युरिफायर देखील वरच्या बाजूने धुळीने थोडासा जाम म्हणजे पॅक होतो किंवा तो खूप जास्त धूळ बसते त्याच्यावरती, तो देखील मी किचन क्लीन करत असताना छान असा पुसून घेते. त्यामुळे वॉटर प्युरिफायर देखील छान असा क्लीन क्लीन दिसतो. आपल्या किचनमध्ये असल्यामुळे तो देखील अगदी व्यवस्थित क्लीन ठेवावा लागतो. तर या पद्धतीने टाईल्सची आणि वॉटर प्युरिफायरची मी क्लीनिंग करून घेत आहे. kitchenclening चालू आहे तोपर्यंत मी तुम्हाला काही गोष्टी शेअर करणार आहे. त्या म्हणजेच हे माझं Gav Shahar vlog हे youtube चॅनल आहे. इथं मी vlog, गावाकडचे व्हिडिओ, शहरातले व्हिडिओज, कधी रेसिपी, असं काही फिक्स नसतं की मी व्लॉगच दाखवते. तर कधी छोटे मोठे फंक्शन झाले तर त्याचे शॉर्ट्स वगैरे अशा प्रकारचे व्हिडिओज मी इथं अपलोड करत असते. आणि तुम्हाला जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नसेल की माझं एक रेसिपी चॅनल आहे vaibhavis रेसिपी marathi म्हणून, तर तिकडे फक्त मी रेसिपीज अपलोड करत असते. तर असे माझे दोन youtube चॅनल आहेत. तर हे दोन चॅनल किंवा रेसिपी चॅनल चालवत असताना मला फारसा जास्त काही वेळ मिळत नाही, कारण घरातली कामं असतात, नंतर छोटासा लहान मुलगा आहे, परत बाहेरून आपल्याला काही गोष्टी आणाव्या लागतात, जसं की भाज्या, दूध, किराणा काही संपला असेल ते, किंवा पाहुणे येतात जातात, अशा सगळ्याच गोष्टी मला बघाव्या लागतात. त्यामुळे मला फारसे vlog शूट करणं पॉसिबल होत नाही. पण मी आता ट्राय करणार आहे की मी vlog शूट करू शकते किंवा बघू आता या सगळ्या गोष्टी मॅनेज करत करत मी देखील अशा प्रकारचे vlog किंवा ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे. बघू मला जमतंय का नाही ते. आपण जर एखादी गोष्ट ठरवली ना तर ती आपण साध्य करण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण फक्त ते आपल्या मनामध्ये असायला पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी पूर्ण विंडो क्लीन केली, टाईल क्लीन केल्या, वॉटर प्युरिफायर क्लीन केला. त्यानंतर आता मी मला इथं कट्ट्यावरती उभं राहिल्याशिवाय टाईल क्लीन करता येत नाहीत, कारण माझ्याकडे तसा स्टूल पण नाही आहे, त्यामुळे मी त्या साईडला उभे राहिलेली होती. त्यामुळे हा ओटा, किचन ओटा देखील मला अगदी छान असा व्यवस्थित क्लीन करावा लागत आहे. सोबतच गॅसवरती देखील काही शिंतोडे उडतात आपण क्लीनिंग करत असताना, त्यामुळे मी परत गॅस देखील छान असा पुसून घेत आहे.
तर सकाळून माझी सगळी कामं झालेली होती. त्यानंतर दुपारून आरव झोपवल्यानंतर आरवला मी हे हे क्लिनिंग सुरू केलेलं आहे, कारण आरव खूपच मधी मध्ये करत असतो. थोडंसं पाणी सांडलेलं असेल, आरव आला घसरला कुठं काय, त्यामुळे मी आरवला अगोदर झोपवलं आणि त्यानंतर इथं kitchencleaningला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे अगदी मला छान असा किचन क्लीन करता येत आहे. तर इथं मी गा गॅस देखील छान क्लीन केला, त्याचबरोबर किचन ओटा देखील छान असा क्लीन करून घेतलेला आहे. त्यानंतर तुम्ही तिथं बघितलंच असेल की मी चॉपिंग बोर्ड आणि काही मेजरिंग कप्स होते ते लटकवलेले होते, अडकवलेले होते, ते देखील मला क्लीन करायचे आहेत. आणि अशा प्रकारचे माझ्याकडे जे आर्टिफिशियल फ्लावर्स किंवा आहेत जे ट्री आहेत छोटे छोटे, ते देखील मला क्लीन करायचे आहेत. आणि ते आर्टिफिशियल ट्री मी रेसिपीसाठी वापरते, त्या वॉशेबल आहेत, त्या देखील मी किचन क्लीन करत असताना क्लीन करून ठेवते. त्यामुळे किचन अगदी फ्रेश छान वाटतं. तर ते वॉशेबल असल्यामुळे मी त्याला थोडंसं स्क्रबरने स्क्रब करून घेत आहे, त्यामुळे कसं एकदम छान निघतात. खालचे जे पॉट आहेत ते व्हाईट कलरचे आहेत, आपण क्लीन केलं तर अगदी छान असे चमकायला लागतात, बघू शकता तुम्ही. आणि एकदम छान असे क्लीन क्लीन किचनमध्ये छान लुक येतो या आर्टिफिशियल फ्लावर्सने देखील. किचनमध्ये कसं जास्त आपण गॅस वगैरे ऑन असतो, त्यामुळे हीट जास्त होते, त्यामुळे तिथं जे नॅचरल फ्लावर्स आहेत ते थोडेसे सुकतात किंवा कधी कधी त्याची पानं आहेत ती तरकटली जातात. तर ते एवढं मेंटेन न होत नसल्यामुळे किंवा प्रत्येक वेळेस रेसिपी करताना ते पुढे पुढे आपल्याला नाही का शो करावे लागतात, तर अशा वेळेस ते नॅचरल फ्लावर्सची खूप उचलमांड होते, त्यामुळे ते मी बाहेरच ठेवून दिलेले आहेत टेरेसवरती ड्राय बाल्कनीमध्ये. आणि हे जे फ्लावर्स आहेत ते मी रेसिपी करताना वापरते. तर इथं बघू शकता मी छान असे ते फ्लावर्स पण क्लीन करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर चॉपिंग बोर्ड आणि माझे जे मेजरिंग कप्स आहेत मला ते रेसिपीसाठी लागतात ते देखील छान असे क्लीन केले. त्यानंतर जे पाण्याचे नळ आहेत ते देखील मस्त असे क्लीन करून घेतले. तर इथं मस्त असा माझा किचन क्लीन करून झालेला आहे. किचन क्लीन करून झालेला आहे. जवळपास मला पाऊण ते एक तास लागलेला आहे हा किचन क्लीन करण्यासाठी. हा किचन मी पंधरा दिवसामधून नेहमीच क्लीन करत असते. याच्या पुढचा देखील व्हिडिओ मी शूट केलेला आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे मी पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट ब्लॉगमध्ये तो व्हिडिओ शेअर करणार आहे. असेच व्हिडिओला कनेक्ट राहा, शेअर करा, खूप सारं प्रेम द्या.